राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णाभाऊ. मित्रांनो, बरेचसे आपले शेतकरी बांधव जे जीवामृत बनवतात, जीवामृत बनवताना बरेचसे आपले शेतकरी बांधवाचे प्रश्न आहेत, तर त्याचे प्रश्नाचे उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणजे जीवामृत म्हणजे काय, जीवामृत कसं तयार करायचं, काय ते जीवामृत कसं तयार करायचं ह्याच्या व्हिडिओ दिलेला आहे. पण पिकाचं म्हणजे अन्न काय असं सविस्तर असा व्हिडिओ देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ चुकू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला तेवढं लाईक करीत जा, काय लाईकला काही लागत नाही मित्रांनो. काय मी बी एक शेतकरी माणूस आहे, एवढं काय असा कोणा तज्ज्ञ नाही, फक्त अभ्यासक म्हणून काम करतो मी, पण तज्ज्ञ नाही. तज्ज्ञ माणूस वेगळा असते आणि अभ्यासक माणूस वेगळा आहे. आपण जे काय शेतीमध्ये काम करतो हे सगळं त्या प्रयोग केल्यावरच आपले शेतकरी बांधवांना मी सांगण्याचा ते प्रयत्न करतोय. तर तुम्हाला सांगतो जीवामृत म्हणजे काय. बरेचसे आपले शे शेतकरी बांधव म्हणतात की जीवामृत म्हणजे काय, जीवामृत म्हणजे काय. आपल्या शेतामधले जे काय खनिज असतात किंवा जे काय मायक्रोन्यूट्रन असतात म्हणजे खनिजच, हे खनिज उपलब्ध करण्याचं काम हे जीवामृत करत आहे, म्हणून त्याला जीवामृत म्हणतात. म्हणजे जीवांचं अमृत, आणि ते अमृतासारखं काम करत आहे म्हणून त्याला जीवामृत म्हणतात. आता दुसरा एक प्रश्न आहे, तुम्हाला सांगतो, जीवामृत पिकाचे अन्न आहे का? आता पहिले तुम्हाला सांगितले जीवामृत हे पिकाचं अन्न नाही, पण जे काय जीवाणू असतात, बारीक बारीक जीवाणू असतात, सूक्ष्मजीव, अतिसूक्ष्मजीव, तर ह्याला जे काय सुप्तावस्थेत गेलेले असतात ह्याला कामाला लावण्याचं काम हे जीवामृत करत आहे. म्हणून ते अन्न नाही, फक्त जे काय खोल गेलेले असते त्याला वर आणण्याचं काम, खेचून आणण्याचं काम, त्याला वासाने, त्या गंधाने, म्हणजे त्यांचे जे काय गोडीपणा असते ह्या आपल्या जीवामृतामध्ये, हे जीवामृताचं गोडीपणामुळे ते वर आकर्षले जातात आणि आपले ते पिकासाठी, आपल्या सगळ्या जमिनीसाठी एकदम पोषक राहतात. आणि जीवामृत पिकाच्या सर्व अवस्थेत देणं योग्य आहे का? आता जीवामृत बघा, तुम्हाला ह्याच्या आधी बी सांगितले, जीवामृताचे काय आपण व्हिडिओ दिले आहेत, वेगवेगळे प्रकार दिले आहेत, त्या प्रकारानुसार आपल्याला ते द्यायचे. आता ह्याच्या अगोदर बी तुम्हाला सांगितलं होतं, जे काय आपलं जीवामृत आहे, आता एखाद्या फुलं अवस्थेत एखादं पीक आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला द्यायला जमन का? नाही जमणार, कारण त्याच्यामध्ये नत्राचं प्रमाण जास्त असतं. कशामुळं? आपल्या गोमूत्रामुळं. त्याच्यामुळं आपल्याला त्यावेळेस आपल्याला गोमूत्र वापरायचं नाही. ह्याच्या अगोदर बी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जे काय आपलं अन्न आहे, हे अन्न आपण सकाळी वेगळं खातो, दुपारी वेगळं खातो आणि संध्याकाळी वेगळं खातो. त्याच त्याच पद्धतीने आपल्या पिकाचं अन्नसुद्धा एकाच अवस्थेत जर एकसारखंच जर जीवामृत जे देत गेलो तर त्या जीवाणूला त्याची सवय लागते, कंटाळतात आणि ते जीवाणू काम करायचं बंद करतात. आपण सकाळी जर आपण नेहरी केली नेहरी जर केली तर संध्याकाळी आपण खिचडी खातो, ह्याच्या अगोदर बी तुम्हाला सांगितलेलं आहे. तसंच आहे, जीवामृत जर दिलं तर त्याच्यात बदल करून आपल्या पिकाला द्या, पीक बी चांगलं येईल आणि जीवाणूचं काम बी करण्याची जी काय ताकद आहे का ती वाढत चालते. जीवामृतात जंगलाचीच माती पाहिजे का? <laughs> आता जीवामृताला माती जर आपण जंगलात जर आणायला गेलो, जंगलं राहिलेच नाही, आहे का? राहिले का जंगलं? राहिलेच नाही. मग त्यासाठी काय करायचे, जिथं तणनाशक हाणलेलं नाही ती एक माती घ्या. दुसरी गोष्ट, जिथं पडीक जमीन आहे, जिथं पडीक जमीन आहे ती घ्या. तिसरी गोष्ट, जी आपली फळबाग असती, फळबागेतली माती घ्या, तिथं की तणनाशक गेलेलं नाही, कोणती मेहनत केलेली नाही, कुठं तिथं मेहनत केलेली नाही, तिथं जनावर बांधलेलं नाही, ती कोणतीच नाही, त्या पद्धतीचं आपल्याला तिथली माती घ्या. वडाखालची माती घ्या, पण त्या वडाखालची माती कशी पाहिजे, त्या वड अशा झाडून झुडून केलेलं नाही पाहिजे. तिथं बायोमास पिकाचा म्हणजे ज्या वडाचे पानं, जे का पारांब्या हे पडलेलं असते, विष्ठा पडलेली असते ह्याची पक्ष्याची, ती त्या झाडाखालची, त्या वडाखालची माती, त्या पिंपळाखालली माती, अशी ती माती घ्या. ती एक माती घेता येते. पण आपल्या जंगलात तर जाता येत नाही, आता जंगलं तर राहिले नाही तुम्हाला सांगितलं. त्याच्यामुळे हे आपले हे दोन तीन प्रकारची माती जर घेतली तर एकदम चांगले. आणि जीवामृताची जीवामृतासाठी सर्वोत्तम माती कोणती, आता तुम्हाला सांगितलं. जर समजा आपल्याला ह्या बी मात्या म्हणजे वडाखालची, पिंपळाखाली, जंगलातली, फळबागेची, बांधावरची ह्या जर नाही आपल्याला हे झाल्या, नाही भेटल्या, तर आपल्याला काय करायचं, तुम्हाला सगळ्यात भारी माती सांगतो, एकदम सगळ्यात भारी, ऑक्सिजनयुक्त. तुम्ही म्हणतात कसं काय, तर सगळ्यात चांगली माती म्हणलं तर आपल्याला तुळस, जी आपल्या घरात तुळस असते त्याच्यातली फक्त आपल्याला एक किलोभर घ्यायची. आता तुम्ही म्हणता एवढीशी कुंडी असते तुळस लावली नाही, एक किलो आणल्यावर सगळी उघडी पडन. काय करायचं, आपल्या जेवढी काढायची तेवढी काढायची आणि दुसरी माती तिथे टाकायची. ती एवढी ताकद आहे तुळशीमध्ये. तुळशीमध्ये जर आपल्याला जे काय निगेटिव्हिटी असेल आपल्या शरीरामध्ये हे सुद्धा काढण्याचं काम करतं आहे. त्याच्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या दारात एक तुळस असते, ती एक काम करा. आणि जर समजा आपल्याला एक किलो नाही भेटली, साधी एक मूठभर आणा, किती साधी एक मूठभर जर घेतली तरी भरपूर काम झालं. त्याच्यामुळे आपल्याला ती एक माती महत्त्वाची आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जीवामृत कधी बनवायला पाहिजे, एकदम भारी प्रश्न आहे बघा ह्यो. आता हे जे काय जीवामृत आहे, हे जीवामृत आपल्या शरीरानुसार चालायचं. आपलं शरीर काय करतंय, हं? संध्याकाळच्या वेळेस आपण जर संध्याकाळच्या वेळेस आपण काय करतो, दही लावतो. दही म्हणजे आपल्याला विरजनासाठी लावतो. सकाळी लावतो का, दुपारी लावतो का, नाहीत लावत. आपण कधी करतो संध्याकाळी. मग त्याच्यामुळं आपल्याला जे काय हे बनवायचे, हे जीवामृत म्हणजे विरजन आहे, विरजन आहे. आणि हे आपल्याला कधी तयार करायचं आहे, दुपारी चारच्या नंतर. हे तुम्हाला कोणीच सांगणार नाही, कोणीसुद्धा सांगणार नाही, कोणीच सांगणार नाही, पण मी सांगतो तुम्हाला, तुम्ही बनवून बघा. सकाळचं जीवामृत वापरून बघा पिकाला, दुपारचं वापरून बघा, संध्याकाळचं वापरून बघा, तुम्हाला एक नंबर रिझल्ट फक्त संध्याकाळी चारच्या नंतर, म्हणजे तिसरा पारा जे काय असून झाकड पडता जर बनवलं तरी जमते. संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत तुमच्या सोयीनुसार जर बनवलं तरी एकदम चांगलं. फक्त सकाळी नका बनवू, दुपारी नका बनवू, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जीवामृत बंद झाकून ठेवायला पाहिजे का, बोंदरी झाकून ठेवायला पाहिजे?
तर आता ह्याच्यात उत्तर बी एक आहे. ह्याला बंद जर एकदम केलं तर हे काय आपल्याला जर एखाद्या बंद खोडीत टाकलं, सगळं दरवाजे खिडक्या बंद केलं, आपल्याला जमन का? श्वास घ्यायला त्रास होईल, गुदमरण. तसंच आहे हे जे काय जीवामृत आहे का, ह्या जीवामृतामध्ये फक्त आपली साधी एक बोंदरी टाकायची. किती एक बोंदरी टाकायची आणि त्याच्यावर लाकूड टाकायचे. हे लाकूड कशामुळे टाकायचे? वारं हे आलं तर उडणार नाही, इकडं तिकडं पांगणार नाही. आणि हे जे काय जीवामृत बनी तेव्हा हे काय होतंय, काठी जर नाही ठेवली हे ढिले पडतंय आणि काही पक्षी फिक्षी बसला की बोंदरी खाली लोंबती. त्याच्यामुळे आपल्याला हे लाकूड ठेवायचे, फक्त बोंडरी ठेवायची, ह्याच्यावर टोपण झाकायचं नाही, त्याच्यात गॅस तयार होते, मधले जीवाणू काम करायचं बंद करते तर नाही मरते. जीवामृतासाठी म्हशीचं बैलाचं शेण चालतं का? आता तुम्हाला ह्याच्या आधी मी सांगितलेलं आहे, तुम्ही गाईचं शेण घ्या, गाईचं गोमूत्र घ्या, बैलाचं शेण घ्या, बैलाचं मूत्र घ्या, म्हशीचं शेण घ्या, म्हशीचं मूत्र घ्या. आता हे शक्य नाही, त्याच्यामुळे आपल्याला जे उपलब्ध होईल ते घ्या, फक्त जर्सी गाईचं घेऊ नका. काय तुम्हाला सांगितलं, जर्सी गाईचं घेऊ नका, सगळ्यात महत्त्वाचं हे. आणि आणखीन एक शेवटचा प्रश्न हे सांगतो तुम्हाला, हे जे काय जीवामृत आहे का, हे जीवामृत आपल्याला किती वेळेस हलवायला पाहिजे, दिवसातून किती वेळेस हलवायला पाहिजे? एक सांगू का मित्रांनो, हे जे काय जीवामृत आहे का, जीवामृत आपल्याला सकाळ आणि संध्याकाळ शंभर टक्के हलवायलाच पाहिजे, दोन वेळेस. आता ते कसं हलवायला पाहिजे बघा, एक वेळेस असं हलवायचं आहे आणि एक वेळेस असं, म्हणजे एकदाच असं नाही करायचं, ह्या बाई असं डायरेक्ट एकदाच असं करायचं नाही, नाही तर असं नाही. कमीत कमी आपल्याला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा वेळेस असं घ्यायचं आहे. पुन्हा ते स्थिर झालं की पुन्हा काय करायचं, पुन्हा बारा वेळेस उलटं हलवायचं. म्हणजे बारा वेळेस घड्याळाच्या आकाराने हलवायचं आणि बारा वेळेस उलट्या घड्याळाच्या आकाराने आपल्याला हलवायचं आहे. ह्या पद्धतीने आपल्या जीवामृत जर बनले तर एक नंबर रिझल्ट होते. त्या पद्धतीने आपण जर जीवामृत बनलं तर आपल्याला रासायनिकचा एक दाणासुद्धा विकत आणायची गरज पडत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त जीवामृताचा वापर करा. आणि कशा पद्धतीने बनवायचे काय ते तुम्हाला ह्याच्या अगोदर व्हिडिओमध्ये सांगितले. जे काय आपल्या मनात प्रश्न होते वेगवेगळे, त्या प्रश्नाचे सुद्धा उत्तर ह्याचे कागदाच्या मार्फत जे हे होते ते सगळे तुम्हाला सांगितलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला ह्या पद्धतीने बनवा. हे जीवामृत जर ठिबकमधून सोडायचं असलं तर ते बी सांगितलेलं आहे तुम्हाला, एक गतुडं बांधा, त्या गतुडं तणगून ठेवा आणि ते आपल्याला पिकाला सोडून देता येते. ते काय अर्क उतरते फक्त त्याचा, आणि जे काय चोथा राहतो शेणाचा, शेणाचा चोथा आपल्याला शेणखतात मिक्स करा, नाही तर आपल्या शेतामध्ये फेकून द्या, एकदम चांगला रिझल्ट येते. त्याच्यामुळे आपल्याला स्वावलंबी बनायचं असलं, जीवामृताचा चांगला रिझल्ट आणायचा असला, पीक चांगलं आणायचं असलं आणि आपल्याला जीवाणूची संख्या जर वाढवायची असली, आपल्याला जीवाणूची संख्या वाढवायची असली तर आपल्या जीवामृताशिवाय पर्याय नाही. तर भेटू नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद, राम राम.